योजना आजपर्यंत आमच्यापर्यंत पोचत नाही आणि जर योजना राबवल्या पुढं पण ते अं, भ्रष्टाचार करून त्या योजना आमच्या अं, आदिवासी बांधवांना भेटत नाही.
महाराष्ट्र राज्यात कार्यरत असणारी शबरी माता संघटनेच्या वतीने एरंडोल पारोळा मतदारसंघात असलेल्या बहुजन, दलित, आदिवासी आणि वंचित घटक, महिला, शेतमजूर यांना न्याय मिळवून देण्यासाठी जलनायक डॉक्टर संभाजीराजे पाटील हेच एकमेव लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळे आम्ही शबरी माता संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक बर्डे यांनी जाहीर पाठिंब्याचे पत्रक जारी करून तालुका अध्यक्ष नागो भिवा भिल यांच्यासह पदाधिकारी यांनी डॉक्टर संभाजीराजे पाटील यांची प्रचार रॅलीत भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला. यामुळे एरंडोल पारोळा मतदारसंघात डॉक्टर संभाजीराजे पाटील यांची ताकद प्रचंड प्रमाणात वाढली असून त्यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा संपूर्ण मतदारसंघात आहे. आजपर्यंत सुरू असलेल्या भ्रष्ट व्यवस्थेने योजनेचा लाभ मिळवून न दिल्याने या घटकांना आजही अडचणींचा सामना करावा लागतोय. परंतु या एरंडोल पारोळा भडगाव विधानसभा निवडणुकीत एक चांगला, उच्च शिक्षित आणि सक्षम उमेदवार म्हणून डॉक्टर संभाजीराजे पाटील हेच योग्य असून सर्व आदिवासी, दलित, कष्टकरी, शेतकरी व तसेच महिलांनी डॉक्टर संभाजीराजे पाटील यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन यावेळी पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आले.